शिरपूर दहिवद फाटा परिसरातून अवैध शस्त्र तस्करी उघड, एकाला अटक तर दुसरा फरार. शिरपूर तालुका पोलिसांनी अवैध शस्त्रांची तस्करी करणाऱ्या दोघांपैकी एकाला जेरबंद केले असून दुसरा आरोपी फरार झाला आहे. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार दोन व्यक्ती गावठी पिस्टल आणि जिवंत काडतुसे घेऊन उमरटी, मध्य प्रदेश येथून मोटारसायकलने शिरपूरकडे येत असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग बावन्न वरील दहिवद फाट्याजवळ सापळा रचला. पोलिसांनी संशयित मोटारसायकल थांबवण्याचा प्रयत्न केला असता दोघांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी पाठलाग करून सैजाद नबी पिंजारी याला ताब्यात घेतले, तर गुड्डू नुरुद्दीन चौधरी हा अंधाराचा फायदा घेत फरार झाला. अटक केलेल्या सैजाद पिंजारीच्या अंगझडतीत पोलिसांनी तीस हजार रुपये किमतीचे गावठी पिस्टल, चार हजार रुपये किमतीची दोन जिवंत काडतुसे आणि पन्नास हजार रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याप्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार आरोपी गुड्डू चौधरी याचा शोध पोलीस घेत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व त्यांच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मिलिंद पवार हे करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.